नमस्कार मित्रांनो, चला आज आपण नवीन शेतात आलेलो आहे, पेरणी करायची आहे. आपलं शेत <coughs> कसं आहे काय आहे बघण्यासाठी. तर आपण आता पेरणी करण्यासाठी शेत तयार झालं आहे का नाही ते चेक करू आपण. हे बघा, इथं थोडं पावसाने खूप ओढलं गेलेलं आहे पाणी, खूप पाऊस झालेला आहे आत्ता यावर्षी. तर पहिला आणि दुसरा पाऊस खूप जोरात झालेला आहे. चला बघू आपलं शेत काय आहे, पेरणी करायची आहे आपल्याला, बघू कसं वाटतं काय आहे नाही. चला बघू, इथून आपलं शेत, इथून तर त्या कोपऱ्यापर्यंत आपलं शेत आहे पूर्णपैकी. बघू आपलं शेत कसं आहे काय आहे, पुढं जाऊन तुम्हाला शेत दाखवतो. चला मित्रांनो, बाकी आता आपण यंदा पेरणी करायची आहे, मका टाकायचं आहे आपल्याला. तर वाफ आली का नाही ती चेक करू आपण आता. शेतात काय करावं लागन काय नाही हे बघू आता. चला आपल्या पुढच्या शेतात जाऊ, काय वाटतं काय नाही. फायनली मित्रांनो, आपण आपल्या शेतात आलेलो आहे. बघू आपलं शेत काय आहे काय नाही. शेतात तर खूप तण दिसतंय की 3-4 पाऊस झालेलं आहे, त्याच्यामुळं खूप गवत दिसायला लागलेलं आहे. तर आता आपण याच्यासाठी आपण काय करू, थोडं टिलरने चाळून घेऊ आणि शेत चाळून घेतल्यानंतर ते तण आहे ते थोडं निघून जाईल. मग जेणेकरून आपण मका टाकल्यावर मका येण्याच्या आधी तण नाही यावं, त्याच्यासाठी आपल्याला खर्च वाढेल. त्याच्यासाठी यंदा आपण मका टाकतोय. आणि आपण दरवर्षी आपण नांगरणीने आणि माणसांनी पेरायचो, यंदा आपल्याला यंत्रणाने पेरायचं आहे की जेणेकरून ऑटोमॅटिक सर्व गोष्टी आहेत, ट्रॅक्टरने यंत्रणा आहे. बघा मित्रांनो, ही यंत्रणा आहे, याच्याने आपण आता पेरणी करायची आहे आपल्याला. बघू कसं होतं काय नाही. हे बघा चालू केलं आहे. आता आपण इथून बी टाकलेलं आहे, कसं टाकतं काय टाकतं ते तुम्हाला दाखवतो. चालू केलं आहे बघा, चाललंय. पुढं काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून बघा आता चेक करू आपण कसं चालतंय आणि कसे दाणे पडतात हे पण दाखवतो मित्र तुम्हाला. बघा, हे बघा मित्रांनो, आता आपल्या या मटेरियल निघतं, हे जाम झालेलं आहे. हे आमचा निलू शेट आहे, हा निलू शेट रिपेरिंग करतो पूर्ण. हा आमचा कारागीर आहे, या कारागीरने पूर्ण त्याच्याकडे दिलेलं आहे की पूर्ण नळ्या साफ करण्यासाठी, की पूर्ण मटेरियल पडतं का नाही, दाणे पडता का नाही ते चेक करतोय. हे दोघंजणं हे खूप कष्ट करतात. हे एक जण चेकिंग करण्यासाठी स्पेशलिस्ट माणूस ठेवलेला आहे आम्ही. हा बघा आमचा निलू शेट, तो बबलू शेट आहे, तो ट्रॅक्टर चालवतो, हा पाठीमागं बघतो. हे कंटिन्यू एकामागं एक राहतात. हे इथून दाणे पडतात, एक टप्पा हा दोन टप्पा, तिकडे असे चार टप्पे आहेत. हे बघा, आपण चालू केलंय परत आणि परत अडकलं. ह्याच्याने हे मटेरियल तो बघा, तो निलू शेट काय करतोय पहा, तो होलामध्ये बोट घालतोय. इथून बघा आता हे दाणे कसं चालायला लागले, एकदम क्लिअर पडतायत मित्रांनो, चेक करून घ्या. एकदम स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, एकदम परफेक्ट दाणा पडतोय, मटेरियल पण क्लिअर पडतंय बघा. मित्रांनो, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही लाईक कमेंट करू शकता, मी तुम्हाला माहिती देऊ शकतो. हे बघा मित्रांनो, हे कंटिन्यू चालू आहे. आपण आता खूप पेरून आलेलो आहे इथून, इथून आता थोडंसं राहिलेलं आहे आपलं. हे चाललं आहे यंत्रणा. आता काही त्याच्या पाठीमागून चालावं लागतं की बघावं लागतं की काही दाणे पडताय का नाही ते चेक करत राहावं लागतंय मित्रांनो, की नाही तर एखाद्या नळी ब्लॉक होऊ शकते. त्याच्यासाठी आपण कंटिन्यू त्याच्या मागं एक माणूस लागतोच चेकिंगसाठी. चाललंय ट्रॅक्टर आपलं मस्तपैकी. काही वाटलं तर सांगा. ह्याच्यात मटेरियल टाकतो, मटेरियल संपलं वाटतं, आपण आता नवीन मटेरियल परत ॲड करतोय. हे मटेरियल गिअरने ऑटोमॅटिक खाली नळीमध्ये जातंय. हे पूर्ण गिअर सॉफ्ट आहे. हे बघा मित्रांनो, मी चालवतोय आता ट्रॅक्टर. हे कसं वाटलं बघा मित्रांनो, स्वतः चालवतोय मी ट्रॅक्टर. मला जमतंय का नाही हे चेक करण्यासाठी मी चाललोय. तुम्हाला काय वाटलं, जमतंय का नाही हे कमेंट करा मित्रांनो, जमलंय का नाही ट्रॅक्टर. हाय मित्रांनो, कसं आहे, बरं आहे ना? लाईक करा, कमेंट करा. फायनली मित्रांनो, आपली आता पूर्ण पेरणी झालेली. आता आपण आपल्या साईटवर निघतोय. आपलं JCB उभं आहे तिथं. आज ऑपरेटर गावाला गेला आहे त्याच्या मिसेसला आणण्यासाठी. तर आपण आपल्याला जाऊन आपलं मशीन स्टार्ट करावं लागेल. तर आता आपण फायनली आपल्या कारमध्ये आपण निघतोय, आपण घरी जातोय मित्रांनो. तर बघा कसं वाटलं, काय वाटलं, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो.